भाद्रपद शुद्ध तृतीया ही हरतालिका तृतीया म्हणून साजरी करण्यात येते. बोलीभाषेत या तृतीयेला हरताळका असेही म्हणतात. खरं तर हरतालिका हे पार्वतीचंच दुसरं नाव, परंतु हरतालिका हे नाव तिला कसं मिळालं? आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं माहिती असेल की हरतालिकेचे हे व्रत कुमारिका चांगला पती मिळावा म्हणून तर विवाहिता आपले सौभाग्य सदैव राहावे याकरिता करतात. परंतु यामागे एक कथा आहे, एका सखीच्या धाडसातून पूर्णत्वाला गेलेली प्रेमकथा. ही कथा तुम्हाला माहिती आहे का? हरतालिकेचे हे व्रत नेमकं कसं करतात, या व्रताचं महत्त्व नेमकं काय आहे आणि भारतातील वेगवेगळ्या प्रांतात हरतालिका कशी साजरी करतात, या सगळ्याविषयी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत MahaMTB eco friendly Ganesha 2025 या स्पर्धेत सर्व गणेश भक्तांनी आपल्या बाप्पाची पर्यावरणपूरक आरास करा आणि या स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभागी व्हा आणि जिंका लाखोंची बक्षिसं. अधिक माहितीसाठी 9594969645 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. आता येऊयात आपल्या मूळ विषयाकडे, हरतालिका. तर हरतालिका हा मूळ संस्कृत शब्द. या शब्दाची फोड केल्यास हरत आणि आलिका असे दोन वेगळे शब्द मिळतात. हर या संस्कृत शब्दाचा अर्थ अपहरण किंवा पळवून नेणं असा, तर हरिता म्हणजे हरण केली गेलेली आणि आलिका म्हणजेच सखी. मगाशी सांगितल्याप्रमाणे एका सखीनं केलेल्या धाडसाची आणि त्यातून पूर्ण झालेल्या प्रेमाची गोष्ट आहे. तर त्यात पार्वतीला शिवप्राप्तीसाठी तिची एक सखी तपश्चर्येसाठी अरण्यात घेऊन गेली होती आणि म्हणूनच पार्वतीला नाव पडलं हरितालिका. आता यामागची गोष्ट काय आहे ते जाणून घेऊयात. तर हरितालिकेची कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. ही कथा साक्षात महादेवांनी पार्वती मातेला पूर्वजन्मीचे स्मरण करून देताना सांगितली आहे. तर झालं असं की एके दिवशी कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती बोलत बसले होते. त्यावेळी पार्वतीनं शंकरांना विचारलं की देवा, सगळ्या व्रतांमध्ये चांगले व्रत कोणते? कोणत्या पुण्याईमुळे मी आपली पत्नी झाले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसे नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे व्रतांमध्ये हरितालिकेचे व्रत हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर तेच व्रत तू केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. हे व्रत तू कसं केलंस हेही मी तुला सांगतो. पूर्वजन्मी तू पर्वत राजा हिमालय याची कन्या शैलपुत्री म्हणून जन्म घेतला होतास. लहान असताना मी तुला प्राप्त व्हावे यासाठी तू मोठे तप केलेस. 64 वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस.
हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना म्हणजेच हिमालयाला फार दुःख झाले. अशी कन्या कोणाला द्यावी अशा चिंतेत असताना इतक्यात नारद मुनी तिथे आले. तुझ्या वडिलांनी त्यांची पूजा केली आणि येण्याचे प्रयोजन विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली, ती विष्णूला द्यावी. विष्णू हे वर म्हणून तिच्यासाठी अगदी योग्य आहेत. त्यांनीच मला इथे पाठवलंय. हे ऐकून हिमालयाला फार आनंद झाला. त्यांनी हा लग्नाचा प्रस्ताव स्वीकारला आणि नंतर नारद तिथून निघून गेले आणि भगवान विष्णूंकडे गेले. विष्णूंच्या या स्थळाविषयी हिमालयानं तुला सांगितलं, परंतु तुला ही गोष्ट अजिबात रुचली नाही. तू अत्यंत क्रोधित झालीस. यावेळी तुझ्या सखीनं तुला रागावण्याचं कारण विचारलं, तेव्हा तू घडलेली सगळी हकीकत तिला सांगितली. महादेवांवाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा ठाम निश्चय असल्याचं सांगूनही तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी विष्णूंचं स्थळ मान्य केलं. यावर काय उपाय करावा म्हणून तुझ्या सखीनं तुला एका घोर अरण्यात नेलं. तेव्हा तिथं असलेल्या एका नदीकिनारी सखीच्या मदतीनं तू शिवलिंगाची स्थापना केलीस आणि त्या लिंगाची मनोभावे पूजा केली. तो पूर्ण दिवस उपवास केलास. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. पूर्ण रात्र जागरण करून नामस्मरण केलंस. या व्रताच्या सामर्थ्यानं शंकरांचं कैलासावरील आसन हललं आणि मी तुला दर्शन दिलं. वर मागण्यास सांगितल्यावर मी तुला पती म्हणून प्राप्त व्हावे ही इच्छा व्यक्त केलीस आणि त्यावर मी ती इच्छा मान्य केली आणि सहचारिणी म्हणून तुझा स्वीकार केला. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केली. सखीसह त्याचं उद्यापन केलंस. इतक्यात हिमालय तुला शोधत अरण्यात आले. त्यांनी तुला तिथून निघून येण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांगितलीस. या व्रताची गोष्टही सांगितलीस. त्यांच्याकडून माझ्याशी विवाह लावून देण्याचं वचन घेतलंस आणि ते तुला घरी घेऊन आले. त्यानंतर काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून आपला विवाह त्यांनी लावून दिला. या व्रतानंच तुला इच्छित वर प्राप्ती झाली आणि त्यामुळेच हे व्रत मनोभावे करणाऱ्या कुमारिकांना त्यांचा इच्छित वर प्राप्त होईल अशी कथा महादेवांनी पार्वतीला सांगितली. असं हे हरतालिकेचं व्रत भाद्रपद शुक्ल तृतीयेला केलं जातं आणि या दिवशी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत उपवास केला जातो. या व्रताचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्रिया अन्न पाणी अगदी फळ सुद्धा न घेता जागरण करून व्रत पाळतात. यावेळी पार्वती आणि शिव यांचे मनोहर चित्र किंवा मातीचं शिवलिंग तयार करून त्याची पूजा केली जाते. असं मानलं जातं की या व्रतामुळे स्त्रीला पार्वतीसारखं सौभाग्य लाभतं आणि तिच्या मनासारखा पती तिला मिळतो. हे व्रत संपूर्ण भारतभर केले जातं. उत्तर भारताच्या बहुतांश भागात जसे की बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तराखंड, सिक्कीम आणि राजस्थानमध्येही हे व्रत केलं जातं. दक्षिण भारतात अनेक ब्राह्मण कुमारिका हे व्रत करतात. तसंच तमिळनाडूमध्येही माघ शुद्ध द्वितीयेपासून 3 दिवस गौरी उत्सव चालतो. तिथे कुमारिका आणि सौभाग्यवती स्त्रियाही हे व्रत करतात. तसेच ही हरितालिका तृतीया नेपाळच्या टेकडी प्रदेशात देखील उत्साहात साजरी केली जाते. तर अशी आहे या हरतालिकेच्या व्रताची महती. तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.